मैदानी खेळामुळे युवकांचा उत्साह वाढतो, खासदार अशोक नेते यांचे प्रतिपादन. जय गुरुदेव स्पोर्ट क्लब, कृष्णनगर, तालुका चामोर्शी द्वारा ग्रामीण स्तरीय फुटबॉल प्रतियोगिता. चामोर्शी तालुक्यातील कृष्णनगर येथे गुरुदेव स्पोर्ट क्लबच्या वतीने ग्रामीण स्तरीय फुटबॉल प्रतियोगिताचे आयोजन करण्यात आले होते. या फुटबॉल प्रतियोगिताच्या उद्घाटन प्रसंगी माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा अनु जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते यांनी बोलताना, युवकांचा मैदानी उत्साह वाढविण्यासाठी आजच्या काळी मैदानी खेळ खेळणे गरजेचे आहे. खेळामुळे शरीर तंदुरुस्त व निरोगी राहते. आठ दहा दिवस सतत फुटबॉल हा खेळ चालतो. यात वादविवाद न करता पंचांचा निर्णय अंतिम मानून खेळ खेळावे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त खेळाचे उद्घाटन झाले. यासाठी या फुटबॉल प्रतियोगितेच्या खेळाला शुभेच्छा देतो, असे प्रतिपादन उद्घाटन प्रसंगी माजी खासदार अशोकजी नेते यांनी केले. यावेळी फुटबॉल प्रतियोगितेच्या कार्यक्रमाला मंचावर प्रामुख्याने जिल्हा महामंत्री प्रकाशजी गेडाम, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा आदिवासी आघाडीचे जिल्हा प्रभारी डॉक्टर मिलिंद नरोटे, सहकार प्रकोष्ठ जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक आशिष भाऊपिपरे, सामाजिक नेते रतन सरकार, सरपंच प्रभाष सरकार, विष्णू चतुर्वेद, हृदय बाला, प्रदीप मंडल, उत्पल बारई, सुमंत दास, गौतम तरफदार, विशाल मुजुमदार तसेच मोठ्या संख्येने गावातील नागरिक व खेळाडू तसेच विद्यार्थिनी उपस्थित होते.